नमो बुद्धाय, जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. काल Maharashtra Sandhya YouTube चॅनेलवर आंबेडकरी वस्त्यांमध्ये घुमणार पुन्हा एकदा उठावचा एल्गार या नावाची बातमी आम्ही प्रसारित केली होती आणि या बातमीला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. आज आमच्याकडे उठावचे सर्वेसर्वा विवेकदादा मोरे यांनी एक पोस्ट पाठवले. त्या पोस्टमध्ये ते म्हणतात, नवीन वर्षाची आनंदाची बातमी. दलित पॅन्थरचे अत्यंत महत्वाचे नेते, ज्येष्ठ आंबेडकरी कवी नामदेव ढसाळांसकट सर्वच यच्चयावत आंबेडकरी कवींच्या कविता इंग्रजीत भाषांतरित करून पॉयझन ब्रेड हा कविता संग्रह जागतिक पटलावर ठेवण्याचे ऐतिहासिक कार्य करणारे पॅन्थरचे लास्ट वॉरियर अर्जुनदादा डांगळे उठावच्या 6 जानेवारीच्या चेंबूरला होणाऱ्या पहिल्या कवी संमेलनात एकमेव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अर्जुनदादा, आपण आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केल्याबद्दल उठावच्या सर्व कवींच्या वतीने आम्ही आपले कृतज्ञतापूर्वक आभारी आहोत. नव्या पिढीला आपल्या अमूल्य मार्गदर्शनाची नितांत गरज आहे, असे आपल्या पोस्टमध्ये उठावचे सर्वेसर्वा विवेकदादा मोरे यांनी म्हटले आहे. त्यांनी आपल्या पुढच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की नवीन वर्षाच्या प्रारंभी नवीन संकल्पना करायची असते. आम्ही या वर्षाची 30 डिसेंबरला सुरुवात केले. या नवीन वर्षात उठावची नवीन विनिंग दमदारपणे सुरू होते. त्याचा प्रारंभ 6 जानेवारीला चेंबूर सिद्धार्थ कॉलनीतून होतोय आणि विशेष म्हणजे उठावच्या या पहिल्या कवी संमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून दलित पॅन्थरचे बिनीचे नेते ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक अर्जुन डांगळे हे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर प्रत्येक आंबेडकरी वस्त्यांमध्ये हा उठावचा झंझावात सुरू होईल. आपण या झंझावातात सामील होऊन आंबेडकरी सांस्कृतिक चळवळीचे भाग व्हावे ही नम्र विनंती. आपल्या सर्वांना नवीन वर्ष आंबेडकरी चळवळीचे जावो ही सदिच्छा, अशी पोस्ट उठावचे सर्वेसर्वा विवेकदादा मोरे यांनी पाठवले आहे. उठावच्या एल्गारच्या या आव्हानामुळे आंबेडकरी चळवळीमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. उठावच्या या एल्गारमध्ये कवी विवेक मोरे, कवी बबन सरवदे, कवी रमेश भवार, कवी चंद्रकांत शिंदे, कवी गजानन गावंडे, कवी भीमराव गवळी, कवी महादू पवार, कवी विजय मोहिते, कवी सुरेश जगताप आणि संदेश शालिनी संभाजी कर्डक आदी नामवंत कवी उठावच्या एल्गार मध्ये सहभागी होणार आहेत. आम्ही Maharashtra Sandhya YouTube channel, आवाज महाराष्ट्राचा या चॅनेलच्या वतीने उठावच्या या सर्व दिग्गज कवींचं मनस्वी स्वागत करतो. त्यांचा निर्णय आंबेडकरी चळवळीसाठी निश्चितपणे दिशादर्शक असेल आणि त्याचं उत्स्फूर्तपणे आंबेडकरी वस्त्यांमध्ये स्वागत होईल असा आशावाद व्यक्त करून या सर्व दिग्गज कवींना Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत, अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.